बेथलेनी गावाला माझ्या ख्रिस्ताला पाहाया, बेथलेनी गावाला माझ्या ख्रिस्ताला पाहाया, माझ्या ख्रिस्ताचं गाव फार छान, मर्या मातेला मिळाला मान, गाईच्या गोठ्यानी मरियेच्या पोटी जन्मले येशुबाल. नमस्कार मित्रांनो, प्रेज the Lord. तर आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, पवित्र आहे, कारण आज पंचवीस डिसेंबर म्हणजेच ख्रिसमस. सर्वांना हॅप्पी ख्रिसमस. तर आजचा दिवस खूप महत्त्वाचा म्हणजेच आज प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म झाला. तुमचा आमचा तारणारा आजच्या दिवशी जन्माला आला. पंचवीस डिसेंबर ही येशू ख्रिस्ताची जन्माची फिक्स तारीख नाही, तर एक अंदाजी ठरवलेली तारीख आहे. ज्या वेळेस येशू ख्रिस्ताचा जन्म झाला त्यावेळेस त्या रात्री त्या एरियामध्ये काही मेंढपाल रात्रीच्या वेळेस मेंढरं घेऊन झोपले होते आणि त्या एरियामध्ये खूप अशी प्रचंड थंडी होती आणि त्या थंडीच्या आधारे एक अंदाज बांधला की येशू ख्रिस्ताचा जन्म हा पंचवीस तारखेला झाला, म्हणजे एक अंदाजित ठरवलेली तारीख आहे. तर तुमचा आमचा तारणारा आजच्या दिवशी या जगाचा तारणारा, या वि-, हे विश्व निर्माण करणारा येशू ख्रिस्त ह्याचा जन्म आज इस्रायल देशामध्ये बेथलेहम गावामध्ये एका गायीच्या गोठ्यामध्ये झाला. कुठे? एका गायीच्या गोठ्यामध्ये, जिथे गाई बैल बांधली जायची, जिथे कुत्री बसायची, अशा ठिकाणी येशू ख्रिस्ताचा जन्म झाला. तर बघा काय आश्चर्य असेल, ज्याने हे विश्व बनवलं, सहा दिवसामध्ये ज्याने हे विश्व घडवलं, त्या देवाचा जन्म एका गायीच्या गोठ्यात होतोय. काय आश्चर्य आहे ना? असो, तर आपण चाललोय एका ख्रिस्ती मंडळीला भेट द्यायला. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा.
आम्ही आज प्रार्थना करायला पाहिजे.
हालेलुया. कोणावर कोणी असू दे, त्याला क्षमा करा.
करत होते आणि तिथे आपण जेव्हा प्रभूला जोराने स्तुती करतो तर आपली स्वर्गापर्यंत स्तुती पोहोचते. हालेलुया. कोणी आळस नाही करायची, तर आज आनंदाचा दिवस आहे. हालेलुया. सगळ्यांनी साथ द्या. हालेलुया. गाईच्या गोठ्यात ख्रिस्त जन्मला, पूर्वेच्या चांदण्यात तारा उगवला. गाईच्या गोठ्यात ख्रिस्त जन्मला, पूर्वेच्या चांदण्यात तारा उगवला. धावू चला हो धावू चला, मानतो येशूला, आम्ही आभारी रे, आभारी मानतो येशूला, आभारी मानतो येशूला, आम्ही आभारी रे. राहायला जागा येशूने दिली, आम्ही आभारी रे, आभारी मानतो येशूला. पापाची क्षमा येशूने केली, आभारी रे, आभारी मानतो येशूला, आम्ही आभारी रे, आभारी, आभारी मानतो येशूला.
Hallelujah, hallelujah.
देव बाप्पा, खरोखर तू महान आहेस. स्वर्गीय देव बाप्पा, तू स्वर्गातून उतरून या पृथ्वीवर आलास, मातीपासून जन्म दिलास प्रभू येशू, तुझ्या नाकपुड्यातून जीवनाचा श्वास फुंकलास. देवा, खरोखर प्रभू येशू, तू आम्हाला जीवधारी प्राणी केलंस. या शरीराचा तू प्रभू येशू चालक मालक तू आहेस. या शरीराचा हर एक अवयव तू बनवला आहेस. स्वर्गीय देव बाप्पा, या शरीरामध्ये काही आजार, समस्या, काही दुःख कष्ट येतात आणि देवा, लेकरं तुझ्याकडे हाक मारतात, आरोली करतात, विनंती करतात, गाऱ्हाणं करतात देवा, आणि स्वर्गातून देवा तू त्यांचं उत्तर देतोस प्रभू येशू. खरोखर देव बाप्पा, तू जिवंत देव आहेस. स्वर्गीय देव बाप्पा, तुझं वचन सांगत आहे का दोघे किंवा तिघे माझ्या नावाने एक चित्ताने जमतील त्यांच्यामध्ये मी आहे. खरोखर स्वर्गीय बाप्पा, तू आमच्यामध्ये आहेस.
को और रोगियों को चंगा करने वो आया है। वेश हटाकर प्रेम जगाने हमसे।